सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष. आरक्षण देणारा पहिला राजा. जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना 1 रुपये दंड ठोठावणारा राजा. कला, क्रीडा, शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा. अंधश्रद्धा, कर्मकांडे, दैववाद यावर प्रहार करणारा राजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा. सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा म्हणजेच राजर्षी shahumaharaj. Rajarshi shahu महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलच्या घाडगे घराण्यात झाला. कागलचे जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाटगे हे त्यांचे जन्मदाते वडील. राधाबाई ही त्यांची जन्मदाती माता. shahu महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. छत्रपती shahu maharaj, राजर्षी shahu maharaj, kolhapur चे shahu व चौथे shahu अशा विविध नावांनी ते प्रसिद्ध होते. ते 10 वर्षाचे असताना kolhapur चे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई यांनी 18 मार्च 1884 रोजी त्यांना दत्तक घेतले व ते kolhapur संस्थानाचे छत्रपती shahu maharaj झाले. इसवी सन 1885मध्ये त्यांना शिक्षणासाठी राजकोट येथे पाठविण्यात आले. तेथे त्यांनी 4 वर्षे शिक्षण घेतले. त्यानंतर ते kolhapur ला परतल्यावर धारवाड येथे शिक्षणासाठी गेले. तेथे सर SM क्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार, इतिहास, इंग्रजी भाषा इत्यादी विषयांचे शिक्षण घेतले. धारवाड येथे शिक्षण घेत असतानाच लक्ष्मीबाई यांच्याबरोबर एप्रिल 1891 रोजी shahu महाराजांचा विवाह झाला. शिक्षणक्रम संपल्यानंतर वयाच्या 20व्या वर्षी 2 एप्रिल 1894 रोजी shahu महाराजांनी kolhapur संस्थानाच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच मूकनायक वृत्तपत्रासाठी shahu महाराजांनी सहकार्य केले. चित्रकार आबालाल रहिमान यांच्यासारख्या कलावंतांना राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिले. shahu महाराजांना राजर्षी ही उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली. महाराजांनी सुमारे 28 वर्षे राज्यकारभार केला. 26 जून हा shahu महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्र शासनाने 2006 पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. shahu महाराजांनी सरकारी नोकऱ्यात मागासवर्गांसाठी 50% जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. वाघ्यामुरळी प्रतिबंधक कायदा केला. स्त्री पुनर्विवाह कायदा केला. आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच त्यांनी स्वतः असे काही विवाह घडवून आणले.
kolhapur येथे shahpuri ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. शाहूंनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. अस्पृश्यांसाठी miss clark हे वसतिगृह स्थापन केले. 15% शिष्यवृत्तीची घोषणा केली. Maharshi विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपुरुष राष्ट्रपुरुष अशा शब्दात त्यांना गौरविले आहे. छत्रपती राजर्षी shahu maharaj यांच्यावरील हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.